सर्व जनतेने सावधान व्हा, कारण की आता प्रत्येक जणाच्या घरी स्मार्ट प्रिपेड मीटर लागणार आहे. आणि स्मार्ट प्रिपेड मीटर असं आहे की ते रिचार्जवालं मीटर आहे. जर अर्ध्या रात्री जर समजा लाईन गेली, समजा रिचार्ज मारलेला रिचार्ज संपला, तर इलेक्ट्रिक लाईन बंद पडणार. आणि जे आता तुम्हाला जर 1000 रुपये बिल येत असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 2000 आणि 2500 आणि 3000 रुपये बिल येणार आहे. हे स्मार्ट प्रिपेड मीटर कमीत कमी 2 करोड 16 लाख लोकांच्या घरी लागणार आहे. आणि जे कमर्शियल जे मीटर आहे 25,06,000 लोकांच्या व्यावसायिक, जे छोटे मोठे व्यावसायिक आहे, दुकानदार आहे, त्यांच्याकडे लागणार आहे. पण आता तात्पुरता यांनी फक्त स्मार्ट मीटर घरचे मीटरासाठी तात्पुरती स्थगिती केलेली आहे. आणि जे कमर्शियल मीटर आहे ते कमर्शियल मीटर हे आताही लावणं चालू आहे. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज MSEB ऑफिसमध्ये MSEBचे कार्यकारी अभियंता यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की स्मार्ट प्रिपेड मीटर आमच्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये लावू नका. जर तुम्ही लावणार तर आम्ही त्याला काढून फेकू आणि आंदोलन करू, या MSEBचा आम्ही निषेध करू, कारण की तुम्ही सर्वसामान्य जनतेची लूट करत आहे स्मार्ट प्रीपेड मीटरच्या माध्यमातून, म्हणजे जनतेला लुटत आहे पैशानं. यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवेदन देण्यात आलं कार्यकारी अभियंत्यांना की स्मार्ट प्रीपेड मीटर हे लावू नका. ते कमर्शियल मीटर 25,06,000 मीटर त्यांचे लावणं चालू आहे आणि 2 करोड 16 लाख जे घरचे मीटर आहेत तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. तात्पुरती स्थगिती यासाठी आहे की येणारी समोरची जी निवडणूक बघून आणि लोकांचा जो रोष पाहिला, जनता ज्या पद्धतीने विरोध करत आहे म्हणून तात्पुरती स्थगिती आहे. पण आम्हाला तात्पुरती स्थगिती नको, कायमस्वरूपी स्थगिती पाहिजे आम्हाला, कारण की कायमस्वरूपी हे मीटर आम्हाला पाहिजे नाही. कारण की हे मीटर लावणं म्हणजे जनतेची लूट करणं आहे, जनतेला लुटणं आहे. आणि असंही हे शासन जनतेला लुटत आहे कोण्या ना कोण्या माध्यमातून, टॅक्सच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकच्या माध्यमातून. आणि जे आपल्याला इलेक्ट्रिक बिल येते हे बिल फक्त नावासाठी आपल्याला सांगतात 3 रुपये 36 पैसे युनिट आहे. हे 3 रुपये 36 पैसे हे युनिट फक्त 100 युनिटसाठी आहे. जर आपलं 501 जर युनिट जळत असेल तर 11 रुपये 86 पैसे पडते. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा MSEB कर लावलेला आहे. स्थिर आकार वेगळा लावलेला आहे, वीज आकार वेगळा लावला आहे, वाहन आकार अलग लावला आहे, इंधन आकार वेगळा लावलेला आहे. हे आकार जर आपले पकडले तर घरच्या जे मीटर जे आपलं आहे त्याचे जे युनिट दर आहे हे युनिट दर आपल्याला 18 ते 19 रुपये युनिट दर पडते.
म्हणजे सर्वसामान्य जनतेला लुटत आहे. हे फक्त आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या विदर्भातच हे लूट आहे, बाकी इतर राज्यात ते लूट नाही आहे. दिल्लीमध्ये लूट नाही आहे जनतेची, फक्त ते लूट ह्या विदर्भामध्ये हे लूट आहे. म्हणून आपण सर्व जनतेने जागृत झालं पाहिजे. आपण जनता जर जागृत झालेलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये हे सर्व जे मीटरच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकच्या बिलच्या माध्यमातून आपल्याला पैसे द्यावं लागेल आणि भोगावं लागेल आणि मग आपल्याला पस्तावा करावा लागेल. म्हणून सर्व जनतेने जागृत झालं पाहिजे आणि हुशार झालं पाहिजे. यासाठी आज आम्ही निवेदन देत आलो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.